Away from the door. While the cabin gate is being
तर मंडळी, आपण पुणे स्टेशनवरून मुंबईकडे आता निघालो आहे. तर पुढील व्हिडिओ आपल्याला मी वेळोवेळी दाखवत जाईन आणि संपूर्ण केदारनाथ यात्रा आपल्याला दाखवणार आहे. तर कंटिन्यू राहा. तर हा आहे आमचा ग्रुप आणि आम्ही आता आहे बांद्रा स्टेशनवर. तर आता जागा वगैरे व्यवस्थित भेटली आहे आणि आपला सोमा बघा काय पसंत भेटलेला आहे. आम्हाला 8 नंबर आणि 7 नंबर भेटलेला आहे. ते पहा, मोबाईल वगैरे चार्जिंग लावलेलं आहे. हे समोरचं AC ventilation. तर हा आत्ता जो आम्ही ग्रुपमध्ये आहे तो ग्रुप आहे आपल्या पुण्यातील गडवेंचर, हा एक ट्रेकर ग्रुप आहे. आणि साधारणतः आम्ही आता याच्यामध्ये एक 27 ते 30 जणांच्या आसपास लोक आहेत. आणि आता माझ्यासोबत आहे आपला अक्षय. तर अक्षयचा यूट्यूब चॅनल आहे माउंटेन मराठी. तर कधी गेला तर पहा, कारण की तो त्या चॅनलवर महाराष्ट्रातील गड किल्ले तसेच अनेक नवखे ठिकाणं हा दाखवायचा प्रयत्न करतो. व त्यासोबतच त्याचं म्हणजे जे आपण रशीच्या सहारे रॅपलिंग आणि दुसरं कोणतं कोणतं करतो,
ट्रेकिंग,
तर हे सर्व हा प्रकार करतो, क्लाइम्बिंग वगैरे करतो.
क्लाइम्बिंग
तर त्याचे नक्की व्हिडिओ पहा. आणि आमचा खूप दिवसांचा प्लॅन होता की एकत्र कुठंतरी बाहेर फिरायला जायचं. तर बाबा केदारनाथांच्या कृपेमुळे आज हा ट्रेक आमचा आणि एक प्रकारचा आमचा एक यात्रा ही सफल झाली म्हणायचं.
फायनली 9 दिवसाची यात्रा
हां, आणि आज 5 तारीख आहे, तर आम्ही रिटर्न मला वाटतं 13 तारखेला, 13 ना 14 तारखेला आम्ही माघारी येणार आहे.
13-14 तारखेला.
तर संपूर्ण मी तुम्हाला बाबा केदारनाथ दर्शन दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपण आहे आता अहमदाबाद जंक्शनला. तर हे ते जंक्शन.
आता हा संपूर्ण ग्रुप या ठिकाणी थांबलेला आहे. हा आपला सोमा आणि ते समोर आहे दिल्ली स्टेशन. तर तिथून पुढं आम्ही आता हरिद्वारला जाणार आहे. तर संपूर्ण इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत ते मी आपल्याला दाखवत राहणार आहे. तर चला कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, हा आहे दिल्ली सराय रोहिला स्टेशन. तर आपण इथं उतरलो होतो आणि तिथून आता आपण आपला प्रवास हा हरिद्वारच्या दिशेने करणार आहे. तर ही आहेत आपली टीम. तर आता आम्ही हरिद्वारकडे जाणार आहे आणि सोबत अक्षय आणि मी आहे आणि बाकीची टीम आमची मागे आहे, चालत आहे.
आता हरिद्वारला आपण एक फोर व्हीलर केलेले आहेत. एक 4 ते 5 फोर व्हीलर आहेत. त्या फोर व्हीलरमध्ये बसून आपण हरिद्वारला पोहोचणार आहोत. आता आपण आहोत जे दिल्लीचं रोहिला जे रेल्वे स्टेशन आहे तिथं आहोत आणि दिल्लीमध्ये आपण एंट्री करून एक अर्धा तास झालेला आहे आणि तिथूनच आपण आता फोर व्हीलरद्वारे डायरेक्ट आपण आता जाणार आहोत हरिद्वार.
हरिद्वार. चला तर मग.
चला तर मग भेटूया हरिद्वारमध्ये.
आता आपण दिल्ली रेल्वे स्टेशनवरून निघालो आहे हरिद्वारला जायला. बघताय आपल्या गाडीमध्ये एवढे पार्टिसिपेट आहे. हे आपले ड्रायव्हर काका.
<laughs> तर मंडळी, आता आपण इथून हरिद्वारकडे निघलो आहे आणि आपल्या ह्या गाडीमध्ये 6 जण आहे आणि पुढचा प्रवास आम्ही तुम्हाला दाखवत जाईन.
दिल्लीवरून हरिद्वारला
चला तर मग. तर आता हरिद्वारकडे जाणार आहे. तर वाटेत आपण ह्या ठिकाणी हा सुखदेवजी ढाबा म्हणून आहे, ह्या ठिकाणी आपण जेवणासाठी थांबलो आहे. तर हे आहे ते हॉटेल आणि सर्वजण आले आहेत. हे आहे आपली गाडी होती. तर आता आपण आतमध्ये जात आहे. तर आपला इथं बघा ही पनीर हंडी आणि समोर रोट्या आणि अजून एक मिक्स व्हेज येणार आहे.
पनीर आणली. अजून एक येणार.
नमस्कार मंडळी, आता आपण ज्या रोडने चाललो आहोत हरिद्वारकडे जाणार रोड आहे, तर आपण हे पाहू शकता हे झाडं. ही झाडं म्हणजे ही जी आहे झाडं ही संपूर्ण गांजाची झाडं आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये ह्याच्या बंदी आणि UPमध्ये खुले आम्ही झाडं आपल्याला पाहायला मिळतात.
हाताने वडा की
बघा हे झाड,
फोटो काढा दादा, फोटो काढा.
बघा हे झाडाचा पाला आहे आणि आपल्या इथं बंदी आणि इथं ओपनली चालू आहे. काय अवस्था आहे भारताची बघा आपल्या. असो, तर मंडळी, आपण त्या रस्त्याने आपण आता आपल्या हॉटेलवर आलो आहोत. तर हे आहे मांदा रेसिडेन्सी, साईडला पाहू शकता. तर हे आहे ते समोर हॉटेल, तर ह्याच्यामध्ये आज आपण राहणार आहे. आणि आतून हे अशा पद्धतीचं आहे. तर हा आपला समोरचा रूम आहे.
आता पोहोचलोय हरिद्वार मध्ये.
तर ह्या रूममध्ये काय काय फॅसिलिटी आहेत, अशा पद्धतीचं हे टॉयलेट आणि बाथरूम आहे.
आता पोहोचलोय जस्ट.
आणि ह्याच्यामध्ये आपला समा निवांत आराम करत आहे. ह्या साईडला TV, luxury flat घेतला आहे हा या ठिकाणी राहण्यासाठी. समोर AC वगैरे आणि हा समोर बाल्कनी हा व्ह्यू दिसत आहे. तर उद्या मनसादेवी आणि चंडीदेवी, गंगा आरती, गंगा स्नान हे आपण करणार आहे. तर पूर्ण जे पुढील सर्व व्हिडिओ असेच पाहायला मिळतील आपल्याला. तर आता पहिल्यांदा फ्रेश होऊन घेतो, चला. तर आता आम्ही हरिद्वार फिरण्यासाठी निघालो आहे. आता आमच्यासोबत हे सर्व मंडळी आहे आणि आता आम्ही हे 4 रिक्षा केलेले आहेत आणि संपूर्ण हरिद्वार आता मी तुम्हाला याच्यामार्फत दाखवणार आहे. तर पुढं काय काय दाखवते ते नक्की पहा. तर आता आपण हरकी पौडीला चाललो आहोत आणि त्याच्यानंतर पुढं जाणार उसके बाद
हर की पेड़ी, हर की पेड़ी। उसके बाद हम आपको ले जाएंगे मनसा देवी।
स्नान हरकी पौडी में है ना.
हाँ, स्नान हर की पौड़ी पे करना पड़ेगा। उसके बाद मनसा देवी, उसके बाद रामेश्वर मंदिर, नवग्रह मंदिर, ओके, दक्ष प्रजापति मंदिर, हरिहर मंदिर, सब प्राचीन मंदिर है।
तर आपण ह्या रिक्षा ड्रायव्हरमार्फत चाललो आहोत. तर आपल्याला हे पहिल्यांदा हरकी पौडीला आपण गंगा स्नान करणार, त्याच्यानंतर आपण बाकीची मंदिर आहेत ती सर्व पाहणार आहोत. तर पाहू आता मंदिर आपण सगळे हरिद्वारमधले, कंटिन्यू राहा.
क्या घूम सकते हो, घूमना हो तो। बाकी उन्होंने हर की पौड़ी बुलाया है।
इसे क्या बोलते हैं?
ये आलू बुखारा तुम जाओ।
आलू बुखारा.
आलू आलू लोग घुमाने।
ये हाँ
हाँ आ जाओ।
ये वाला
ये आलू है, आलू ठीक। रिवर साइड में आ जाओ, तुम दुकान कराई दे इधर, तुम ले आए सब जगह।
तर हा आहे गंगा घाट हरकी पौडीचा. या ठिकाणी गंगा स्नान वगैरे प्रत्येकजण येऊन करत असतो. तर आपण तुम्हाला त्या ठिकाणचा थोडासा नजारा दाखवतो. हा आहे गंगा स्नान, समोर जी वाहत आहे ती गंगा. हा पाहू शकता हा गंगा नजारा.
प्रत्येकजण आपापल्या परीने आपण ह्या इथं स्नान करत असतो. पाहू शकता समोर आपण हे आहे गंगा. गंगेचं स्पीड खूप आहे इथं या ठिकाणी पाण्याचं, पाहू शकता आपण. तर आता आंघोळ वगैरे झालेली आहे गंगा किनारी आणि आपण जे पलीकडं मंदिर पाहतात ते डोंगरावर, ते मनसादेवीचं मंदिर आहे, तिकडे जाणार आहे आणि त्यानंतरून चंडीदेवी असं पाहत जाणार आहे. तर हे पहा गंगा आणि गंगेचं दर्शन पहा. तर हे समोर जे मंदिर पाहतात हे आहे मनसादेवीचं मंदिर, आपण पाहू शकतो. तर आता ह्या बॅकल्या साईडला हे जे आहे इकडे गंगा नदी आहे, आम्ही चाललोय वर. तर असा जर रस्ता पुढून आहे, असा हे काय पायऱ्या आहेत आणि वर जायचं आहे. तर वरचं मंदिराचं दर्शन वगैरे दाखवत आहे. तर आपण ह्या ठिकाणी पाहू शकता हे गंगेचं पात्र आपण पाहू शकता कशा पद्धतीने पलीकडचं पाणी आवळून ह्या साईडने सोडलं गेलं आहे आणि संपूर्ण आपला परिसर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर आता आपण त्या मनसादेवीच्या मंदिरामध्ये आलो आहे. तर हे वर पाहता ते मनसादेवीचं मंदिर आहे आणि ही लाईन आहे समोर दर्शनासाठीची. आणि हे जे समोर दिसत आहे सांबर बा, या झाडाखाली सांबर आहे. समोर आहे बाराशिंगा आपण पाहू शकता या ठिकाणी. अंदर नाही बाबा, इधर काही निकाल रहा है. तर आत्ता मनसादेवीचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आत्ता आम्ही परत रिटर्न माघारी निघालो आहे आणि त्याच्यानंतर आपण खाली जाऊन चंडीदेवीचं दर्शन घेणार आहे. त्यानंतर नवग्रह मंदिर आणि संध्याकाळचं गंगा आरती हे आपण करणार आहे. तर गर्दी इतकी भयानक आहे की खूप जाम होतं आतमध्ये, उकडतंय पण खूप. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आतमध्ये मंदिरातलं शूटिंग जास्त काढता येत नाही परवानगी नसल्या कारणानं. तर बघू शकता हे पब्लिक. तर आता का हॉटेलमध्ये नाश्ता करायला थांबलो आहे. तर आम्ही ही थाळी घेतली आहे आणि हे आमच्या ग्रुपमधलेली ही मंडळी आहे. तर भाजी टेस्ट करून बघतो कशी काय आहे.
आहे बरी आहे भाजी, म्हणजे जशी पाहिजे आपल्यासाठी तशी आहे, चांगली. तर मित्रांनो, आता आम्ही हरिद्वारमध्ये आणि जेवण वगैरे केलं. तर ह्या हॉटेलमध्ये आपला एक मराठी माणूस भेटला आणि हा बारामतीमधील काटेवाडीचा मराठी माणूस भेटला आहे.
त्या कॅन्टीनचा मालक बारामतीच करा काम करतो इथं हॉटेलमध्ये.
तर मित्रांनो,
मस्त वाटतं हरिद्वारमध्ये, समाधानासाठी आलेलो आहे. हॉटेलमध्ये काम करतो, प्रत्येकाला तृप्त करायचं काम करायचं आहे.
तर जेवण एकदम छान आहे बरं का यांच्याकडं. कधी जर आला कोणी तर या कमाने पैसे पहा आपण, ही कमान आहे आणि ह्या साईडला माणसं.
इकडे करा, मी सांगतो. हातीघाट आरती भोजनालय, वैष्णव भोजनालय, या गरम गरम खावा बघा. धन्यवाद.
चला मित्रांनो, नक्की यांच्या हॉटेलवर या. चला तर आता आम्ही जेवण वगैरे करून झाल्यानंतर आम्ही हे आपले दीपक भाऊ ड्रायव्हर आहेत रिक्षाचे, आता चंडीदेवीला आम्ही जाणार आहे.
चंडी देवी मंदिर।
तर पाहू आता, आणि चंडीदेवीला आता रोपवे घेणार आहे, कारण की खूप उंच मंदिर असल्यामुळं चढण्यासाठी त्रास होत आहे, कारण की ही आपल्या निरंजनची फॅमिली असल्यामुळं आपण रोपवे जाणार आहे. तर बघू आता पुढचं. चला तर आपण हे मा चंडीदेवीच्या दर्शनासाठी रोपवे केलेला आहे. तर रोपवेला एका जणाला 220 रुपये तिकीट आहे. तर आम्ही 6 जण आहे आणि एक लहान मुलगा आहे, त्याच्यामुळं आमचं किती होतं आहे पाहू. हे तिकीटचं आहे.
चार चार यात्री बैठाए जाते हैं। केबिन में बैठने के पश्चात केबिन के अंदर
तर रोपवेमध्ये आता बसतोय, हालत आहे आणि हे पाहू शकता आपण रोपवेने वर चाललोय आता. तर हे आहे ते चंडीदेवीचं मंदिर आणि ह्याच्यानंतर आपण नवग्रह मंदिर पाहणार आहे. तर राहा कंटिन्यू पहा, हरिद्वारमध्ये संपूर्ण मंदिर आपण दाखवत आहे. तर आत्ता आपण चाललोय हनुमान मंदिराच्या दर्शनासाठी. तर ह्या ठिकाणचं एक विशेष सांगितलं गेलं आहे की इथं माता अंजनी देवीने ह्या ठिकाणी तप केलं होतं, असं इथं एक बोर्ड आपण वाचला. तर आपण दर्शन घेऊन तिथून पुढं जाऊया. आणि ह्या ठिकाणी संतोषी माताचं दिव्य दर्शन सुद्धा ह्या ठिकाणीच होतं. आणि अजून एक काहीतरी सांगितलं गेलं होतं, ते माझ्या काही लक्षात नाही राहिलं. तर हे ठिकाण आहे, तर आपण तुम्हाला दाखवत आहे.
हे अंजनी मातेचं मंदिर आहे. तर या ठिकाणी त्या काकांनी सांगितल्यानुसार या ठिकाणी अंजनी मातेने हनुमान पुत्र व्हावा त्यासाठी ह्या ठिकाणी तप केलं होतं. तर हे असं ठिकाण पवित्र ठिकाण आपण आता दर्शन वगैरे केलेलं आहे. आणि त्याची थोडीशी तुम्हाला एक हे मंदिर आहे दाखवत आहे मी. आणि सभोवतालचा परिसर पाहू शकता आपण, खूपच उंच उंच असे डोंगर ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि समोर ही आपली गंगा मैया पाहायला मिळत आहे. तर जेवढं शक्य होईल तेवढं मी कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि समोरच संकटमोचन हनुमान मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे व शेजारीच संतोषी मातेचं मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे.
नहीं लगा है।
तर मित्रांनो आता आपण हे आहे रामेश्वर मंदिर, तर आणि ह्या साईडला आहे नवग्रह मंदिर. तर शक्य होईल तितकं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. हे आहे रामेश्वर मंदिर. तर हा आहे रामनामचा दगड आहे हा, आणि हा आहे रुद्राक्ष पेड म्हणजे रुद्राक्ष वृक्ष. समोर आपलं हे नवग्रह मंदिर आहे. तर हे नवग्रह मंदिर आपण दाखवूया. शुक्र, मा भवानी, सूर्य, मंगल ग्रह,
मंगल नाही, दुसरीकडे कुठेच पाय पडलं नाही, इथे पडलं.
चांगला देश
राहू महाराज.
आणि हे राहू आणि सूर्य. तर आता आपण आलोय हरिहर मंदिरामध्ये. या मंदिरामध्ये आपल्याला 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन पाहायला मिळतं. हे का आपण दाखवतोय कारण की आपण हरिद्वारमध्ये आलोय आणि ही संतांची भूमी आहे. अनेक धार्मिक मंदिर या ठिकाणी पाहायला मिळतात. तसंच आपणही तुम्हाला दाखवायचा या ठिकाणचा प्रयत्न केला आहे, कारण की 12 ज्योतिर्लिंग हे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत, त्यातले 3 आहेत मला वाटतंय. तसंच इथंही आहेत, म्हणजे एक प्रतिरूप आहे, तर आपण पाहू. तर आपण ह्या ठिकाणी पाहू शकता 12 ज्योतिर्लिंगांचं या ठिकाणी प्रतिरूप आहे.
डाकिनी.
हे नाही आहेत का तीन?
आहेत की.
हे तीन नाही आहेत का? रामेश्वर, नागेश्वर, विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, केदारनाथ, घृष्णेश्वर. मग काय म्हणतात बद्रीनाथचं पण मंदिर आहे.
तर इथं समोरच ते दाखवलं गेलं आहे की त्या ठिकाणी त्या कुंडामधून सती दाखवली गेली इथं. तर ह्याची एक आख्यायिका मला काही जास्त माहिती नाही, परंतु सांगितलं गेलं की हे शंकर महादेवांचं सासर आहे असं हे दक्ष प्रजापती मंदिर आहे. हे दक्षेश्वर मंदिर म्हणून इथं याचं नाव आहे. तर परिसर एकदम छान आहे, कारण की मंदिरं पाहायला इकडची थोडीशी वेगळीच आहे, कारण की आपल्या महाराष्ट्रातली मंदिरं स्वच्छतेच्या बाबतीत खूप मी म्हणतो मागं आहेत. या ठिकाणी स्वच्छतेला खूप महत्त्व दिले गेले आहे, कारण की आपल्या महाराष्ट्रातली मंदिरं जशी शेजारी वगैरे किंवा दुर्गंधी असते, काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी चांगले आहे. असं नाही की महाराष्ट्रातली मंदिरं खराब आहेत, परंतु ह्या ठिकाणी पाहिलं तर एकदम स्वच्छ परिसर आपल्याला पाहायला मिळेल. ज्या त्या ठिकाणी बघा कुंड्या वगैरे व्यवस्थित आहे, तर त्या दृष्टिकोनानं चांगलं आहे. तर हे आहे ते मंदिर. आता मित्रांनो आपण दक्षेश्वर मंदिरामधून आपण आता डायरेक्टली आता हरकीपौडी म्हणजे आपण त्या ठिकाणी गंगा आरती असते अशा ठिकाणी बघायला जाणार आहे. तर पाहू आता आरती, गंगा आरती. तर आता पुन्हा आपण हरकीपौडी ज्या ठिकाणी गंगा आरती होते त्या ठिकाणी आपण आलो आहे. तर आता सर्व फिरून, हरिद्वार फिरून, आता गंगा आरती करून आम्ही आता हॉटेलवर आलो.
आलेलो आहे रूमवरती.
तर ही आहे ती लिफ्ट, आता आम्ही बाहेर निघत आहे. आणि हा आमचा रूम 202, कारण की थकलोय आता, जेवायचं, झोपायचं, सकाळ केदारनाथकडे जायचं. चला आता
ऋषिकेश.
म्हणजे ऋषिकेश करून केदारनाथकडे.